तो बाया घेऊन आला होता. मॅडम काहीच नाही केलं.
नाही बाबा.
महाराज, कसा गेला आपला सप्ताह?
परवीन भाऊ आला, परवीन भाऊ. ओय.
हॅलो दोस्तो, स्वागत आहे तुमच्या ह्या ब्लॉग. दोस्त, कसे आहात तुम्ही? मला वाटते सर्व ठीक असाल ना, मस्त असाल. तर दोस्त, आता टाईम उडाला आहे, सकाळीचे नऊ वाजून राहिले. आज थोडा लेट ब्लॉग स्टार्ट करून आलो मी. आता पण मस्त निघाला. आज आभार कम आहे, पण ठीक आहे म्हणा. सकाळी सकाळी शेण आणलं, पण पण घ्या बाल्टीतच राहिलं, सारवलंच नाही अंगण. मला वाटतं संध्याकाळ टायमाला सारवून वाटते अंगण. आणि हा जेवढा पाय मस्त काही नाही, बस पंधरा पाहायचे आणि घरी यायचं आहे. तर दोस्त, आता मी वावरामध्ये आलो, पण वावरामध्ये बानेराची काही हाकडी दिसली नाही. तर बानेराचं आहे नाही म्हणा, पण असं झालं, दहा वाजून आले आता. आणि दोस्त, इथं पाय गहू पा किती मस्त निघाला आहे. देखो दोस्त, इथं मस्त बारीक बारीक निघून आला आता जम्मत, किती मस्त दिसून आला सीन. दोस्त, एक वावर पार करून वावर त्या लागते. तर मी नाही काही इथं रस्ता केली तर जमलं का तसं सांगा बरं. असं लात माणूस आहे, असं झाडं वाकवलं थोडंसं, तर जायला बरं होते थोडंसं. खांदी नाही मोडत ना, काही नाही, कापूस बी ना करत. म्हणजे तेरी तरफ देखता हूँ ना. तर दोस्त, आता मला ब्लॉग एडिट करायचा होता, तर आता एडिट करून घेतो पटकन, कारण की वावरामध्ये फायदे भेटून जाते थोडंसं, पण स्पीड कम राहते म्हणा, तसं काही टेन्शन नाही, पण वावरामध्ये होऊन जाते अपलोड. तर आता व्हिडिओ एडिट करून घेतो पटकन. आणि दोस्त, फाय जी नेटवर्क भेटलं म्हणजे पाच मिनिटांनी व्हिडिओ अपलोड होते, पाच मिनिटामध्ये वन जी बीच्या. तर अपलोड झाला दोस्त. आता आता चाललो मी घराकडे. तर दोस्त, आता पाहून घ्या, ह्या दोघांना का ब्लीच लावला तोंडाले, पा कसं दिसून राहिले दोघे जण. हलक्या इकडं पाय ना, हलक्या <laughs> मस्त दिसून आलं, पिवळं पिवळं का लावलं हळदीसारखं. हलक्या इकडं तर पाय, स्माईल. कोण म्हणे तुला सांगितलं ना गाडीवर, नको सांगा म्हणा, काहून भाई मग फॉरेवर पाचशे रुपये कमवतो म्हणा रोज.
खाली राहतो का आपण?
हो ना, फॉरेवर पाचशे रुपये रोज कमवतो मस्त दन्नामध्ये. पापडी तिंगून आले जाले पुरी केसी पक केसी निघ जाणार असेल.
खिजा कपकन नाही बमागिनी. आता मस्तच निघते बाई मग रान्या रोट्या.
रानल्या रोट्या प्लास्टिकची पन्नी वन्नी हा हा प्लास्टिकची पन्नीसारखं निघून आलं असेल मस्त.
रान्या रोट्या अशाच निघते ना ते. हाताची रोटी. हो ना.
अरे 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 राम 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 राम.
आणखी दादा अजून ते कानावर आलं.
अरे खींचे खादे हेर गाडी खोजेली नाही घुमे खाते होंडा गाडी खोजेली.
पण हे चांगलं आहे, असं निघते ना.
हां हां हा हा धुवाचं नाही पाहिजे ते, है ना असेल धुनीवाला नाही पाहिजे होता.
टेन्शन धुवा धावाचं नाही. हा ना, हा थोडंसं तकलीफ होते, तकलीफ होऊन पण ते म्हणजे क्लीन होऊन जाते पुरं.
हम्म.
हो, दुखत असून पाहते आणि माझ्यासारखे पुऱ्या गिऱ्या राहिले तर.
अबे ते मा मासाला चिपकते ना ते चांगले नाही.
हो.
<laughs>
अरे हे प्रॅक्टिससाठी मला थर्डिंग करायला लावते, ग- कर- करू दे म्हणते तर.
हुई अजय करू इकडे हुई. अरे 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 देवा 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 देवा, असं लागून असं तुले का करून काय नाही आहे ना ते.
कार्यक्रम राहील तर
आपण डोळ्यामध्ये बमा घेऊन होते.
हम्म.
आता हे तर माझ्या हाताने काढलं मी, दुसऱ्या हाताने काढ बरं बमा घेऊन होते.
अबे ती स्पीडने काढते भाऊ.
हो,
अभि डोळ्याच्या कठणा करते.
आणि डोळ्यातून सिद्ध.
हम्म. तावला का होईन बापू आता माहित नाही बापू तावलं त्या निघता निघत लवकर. असा जमलं झाला अशी पांढरा आता असं इकडं पाय.
ते ते कुठं आहे ब्लीच, कुठं आहे ते? हं? ते प्रोडक्ट. हा हा
हे वाला प्रोडक्ट आहे का ते गोल्ड?
हे तर लगेच सारंच आहे जी.
हम्म.
हम्म, म्हणजे खतम म्हणा. लावलं आता, लावा लावणं सुरू करायला लागेल वीस रुपये.
अश्विन इकडं पाय अश्विन.
सांगायचं ब्लीच लावा म्हणा, तुम्ही ब्लीच लावा म्हणा.
हम्म.
वारलं मारून.
मग काढणं तर पोपडा निघत असं. असं कर असं हलक्या असं कर असं चुरमरून आलं का?
टाईट आलं म्हणजे
टाईट आला ना जी.
हो ओ ओ ओ.
वरच डाऊन आलं.
हा काढा तर निघते ना आता.
होऊन जाईल थोडंसं. अश्विनला काढू दे.
अरे घुमे खाते हिरो होंडा गाडी खोजेली. इकडं पाय आता पाहते कसं दिसतं चांगलं दिसतं पण ते धुवून टाकते ते ओली ओली राहायला आहे चेहऱ्या यायला ते धुवून टाकते मस्त. काढ ना तो या ताई बरी आहे ना.
थोडंसं वाराचं राहिलं इच्छा.
तपन सोडणार का?
हां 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 फुक मारू का? अबे ते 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 वाला मशीन लावून नाही का?
तपन सोडणार, तपन सोडणार दिली.
नाही
टाकलं मी.
काढून दे ओढ
इकडलं वाराचं थोडंसं वारलं.
मारलं काढ बस बैठो बैठो हलके जेबडे हलके जेबडे बसा. डॉक्टर काढ त्याचे. इथं फाट्यामध्ये किटकुलं बघ कसे खाऊन राहिले फाट्याले किटकुलं. हलके आगी नाही राहिले. हा ओ उई अम्मा उई अम्मा दर्द होता है उई अम्मा उई अम्मा
याल इथं लावून इथं इथं लावून इथं हे इथं इथं केस आहे ना, लाल फणू लागली पुरी.
आ आ उई अम्मा उई अम्मा ओ दर्द होता है. सटसट उडाला तो पुरा.
नाही, अपने आप डोळ्यातून पाणी निघते. ते त्याचं पाहिलं म्हणजे असं त्याला त्याला कसं लागत असेल, त्याचं नाकावर लागलं कसं डोळ्यातून पाणी येते.
हम्म. मी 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 आप मी लावलं होतं हे मी हे एवढं हार्डवाला नाही लावलं होतं, पतलावाला लावलं होतं.
ओय धीरे ना.
अ, चारकोल मांस लावलं त्याने चारकोल मांस.
खतरनाक लागते वैभव.
अरे भाऊ कसं का राम राम रे भाऊ.
हे बा.
ए
राम राम.
वैभव.
ये इकडे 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 झटकेबाजी चालू आहे याची.
हा, पहा आता.
धीरे ना बे,
अरे शक्तिमान को.
अह, अह, अ, अ,
धीरे ना ए.
काय बघ इथे इ- इच्छा फरक इच्छा फरक पाय.
हम्म. हो, केस पाहिजे.
हम्म.
आला ना फरक?
हम्म. हेच लावत असेल बाया.
एवढा फरक मला पाय ना, मी ना लावलं पाय.
हम्म.
हे लाल नाही झाली.
लाल झाली ना, एका फुल लाल झाली.
अभिजान कानाले लावलाय का रसवीन?
कानाले कानात.
बे दुखून आलं, राहू दे काय होतं.
हलकिया हलकिया.
काढून पाहू का?
ओय डोळ्याला वाचून गेले काय होतं.
म्हणजे लावणं लावायच्या वेळेस लावत नसेल.
लाव ना, लावा लागते कसं वाटते?
या म्हणे मले तू लावणार देत म्हणलं घे बा.
हम्म. हे सापड पाय.
घे लावून घे.
हेच लावत असेल हिरो लोक.
हम्म. मोठं मोठं ब्लीच भेटते ना का?
हो.
ओरिजिनली भेटते ना चांगलं महंग.
हे हे डुप्लिकेट होतं ना.
हा हा.
नाही, डुप्लिकेट नाही होय.
पांढरा पडला हलक्या.
लावते ना असं डुप्लिकेट असं लावते का?
आता मी जेवण केलं इतकं तिखट आणि मिरची बी आणि हिरती बी बम तिखट झाला होता. मी चटणी बनवली आता पुदिना भाजीचा. आता पूर्ण होणार. दोस्त मी डबल वावरामध्ये चार वाजता आलो होतो, साडेतीन वाजता. तर आता सूर्यास्त होऊन राहिला दोस्त पाहून घ्या. तर आता चाललो मी घरी, थंडी लागून राहिली, बदल जायचं आहे घरी पण आता. दोस्त ये देखो अभी सूर्यास्त होऊन राहिला आहे. मंगनपासून मग हे कुत्रे येऊन राहिलं, पता नाही कोणाच्या काय आहे.
आता यावर्षी ठीक आहे का?
हो लाल्या चालला पण.
नाल्या बरोबर आपण सांगितलं आहे ना सत्तावीस पर्सेंट
हो. हम्म. हो.
सत्तावीस पर्सेंट सांगितलं
<laughs> ते दौडत दौडत येऊन राहिला.
ऍक्सिडेंट केला म्हणजे काय झालं?
तो बाया घेऊन आला होता आणि त्या मोडवर एकासरी पुढून गाडी आली चांगली, ह्या साईडला गेला.
हां, गाडी गाडी गाडीच्या मोडवर का?
नाही, हे नवीन घर नाही का हे, हे नाही का भुतिया घर, ते हे बंगला नाही का रोडवरचा?
कोणतं नवीन घर? हे हे
हा हा तिथं ते मोड नाही का पहिली हिरो बच्ची, हा तिथं तिथं बाया घेऊन आला तो आणि येल्ल्याचाच गाडी आलो होते आणि इकडून एक गाडी आली.
हां, चांगली. हां हां,
ह्या गाडीवाल्याची कोणी गलती नाही, तो त्याच्या साईडला आला ना ठोकली पण गाडी. फक्त त्याचे इंडिकेटर तुटला आणि ह्या धसला नाली त्या का रोडच्या साईडला.
मस्त काय या
बाया आले काय झालं नाही, फक्त हाताला लागलं तर थोडं थोडं.
हाताला लागलं थोडं थोडं.
हो.
सोबती नाही का?
का सोबत्यांना आता आले का तुम्ही शाळेतून?
हो.
आजपासून मी मराठीमध्ये ब्लॉग बनवतो, मस्त बढिया मराठीमध्ये बोलण्यामध्ये मजा येते. आहे का काय व्हिडिओ?
हो.
ओके. हां, तर कसा काय राहिला आजच्या दिवस शाळेमध्ये?
चांगलं राहिलं ना.
चांगला राहिला का?
हम्म.
मॅडमनं काहीच नाही केलं?
नाही बाबा.
काय बोलते?
नाही आता नाही.
अबे यार फोटो घेतली मी ना. बोलले.
हे पागल टाकून देईन खरंच मॅट आहे ते खेमद चाल.
काऊन रे, मी काय केलं रे?
टाकासाठी बोलते ना.
मी काय केलं?
फेमस झाला पाहिजे ना तो.
मी मी काय केलं ते सांग पहिले आता.
हे बघ, मला का दाखवतो तू ते विनल दाखवलं.
पागल आहे तर खमव.
हम्म.
म्हणलं दाखवून मी असा हे आहे त्याला दाखव प्रथम असली त्यामुळे.
महाराज, कसा गेला आपला सप्ताह?
परवीन भाऊ आला, परवीन भाऊ आला, परवीन भाऊ आला, परवीन भाऊ दाखव.
मला नको विचारा सप्त्याचं काही.
ये परवीन भाऊ.
बा.
अरे, हे सरकते कोण रे?
मला आवडते.
विन्या, थंड लागून आली का रे?
कोणता एक बम जण फॉलो केला.
थंडी नाही काय बी, एवढी थंडी तरी पडून
पण तू स्वेटर घातला, याने स्वेटर घातला, पण मी स्वेटर नाही घातला.
सुटर ना घालू, थंडी होईना, मजाक थोडी होय.
मला तर लागून आला, मी टोपरं घातला फक्त. एका मी टोपरं घातलाय.
ते काढ तिकडे बाहेर. मस्त पेटवायची इथं तुली. लोक साले पुरे बदमाश आहे.
आ.
लाईटाची शिकाले ते ढोमणे साले.
अरे, लाईटा बघ कसं होऊन आला आणि मस्त तो चालला.
व्हायब्रेशन आहे, व्हायब्रेशन.
हा.